शेतकरी जगाचा पोशिंदा आहे. आपण धान्य कमवतो म्हणून त्यांच्या पोटामध्ये अन्न जातं. आपण इकडं बनवतो, आपण इकडं रात्रीचा दिवस करतो, राब राब राबतो, कष्ट करतो, धरती मातेचं पोट आपण भरतो. अहो ऊन येऊ, वारा येऊ, पाऊस येऊ, आपल्या पिकाचं नुकसान जरी झालं तरी हा बळीराजा पुन्हा पीक पेरतो, पुन्हा पीक पेरतो. का पेरतो? कारण आशा असते, नाही रे देवा आता नाही पण पुढे तरी माझ्या कष्टाला यश येऊ दे. ही धारणा मात्र एका शेतकऱ्यामध्ये असते मायबाप, फक्त एका शेतकऱ्यामध्ये असते. हो, भाग्यवान आहोत आपण की आपण काळ्या मातीमध्ये जीवन काढतोय. धावपळीचं जीवन आपलं नाही. पण ऐका ना, आपल्याबद्दल कितीही सांगितलं तरी माझ्या माऊलीचं जीवन चरित्र संपणार नाही. संतांना देखील त्रास झाला. विठ्ठल पंतांनी सांगितलं की पैठणकर सांगा ना काहीतरी, जे सांगणार ते करायला तयार आहे. पैठणकरांनी सांगावं की विठ्ठल पंत तुम्हाला तुमचा देह त्यागावा लागेल, देह त्यागावा लागेल. ही गोष्ट ऐकून विठ्ठल पंतांच्या पायाखालची जमीन घसरली, डसा डसा डोळ्यामध्ये अश्रू आले. म्हणू लागले, माझे 4 लेकरं आहेत, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई. माझ्या लेकरांना अजून काहीच माहीत नाहीये. समाज फार अवघड आहे देवा, खऱ्याचा समाज नाही, जग खऱ्या माणसाचं नाही हो, जग खऱ्या माणसाचं नाही. मावशींना ऐका. हो, आपण एवढ्या भावनेने 7 दिवस गावामध्ये कीर्तन कशासाठी ठेवतो की आपला आत्मा, आपलं मन निर्मळ झालं पाहिजे, यासाठी हरिकीर्तन असतं. विनोद ऐकण्यासाठी हरिकीर्तन नाही. तुम्हाला सांगते, ज्या संतांनी या ज्ञानोबारायांनी, तुकोबारायांनी, संत सेना महाराजांनी म्हणावं, गोरोबांनी म्हणावं, जनाबाईने म्हणावं, बहिणाबाईने म्हणावं, मुक्ताबाईने म्हणावं, सर्व संतांनी या ठिकाणी कीर्तनाची, अभंगाची रचना केली. का केली? कारण जगाचं कल्याण व्हावं. पोटासाठी मागितलं जातं, ऐका, पोटासाठी मागितलं जातं त्याला भीक म्हणतात, जगासाठी मागितलं जातं त्याला दान म्हणतात, आणि समाजासाठी मागितलं जातं त्याला पसाय दान म्हणतात. जे माझ्या माऊली ज्ञानोबारायांनी तुमच्या आमच्यासाठी मागितलं. हो, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. संत जगाचं कल्याण करण्यासाठी आलेले आहेत. संतांनी आपलं कल्याण केलं आहे. बघा, 9000 वयांची ज्ञानेश्वरी माऊली ज्ञानोबारायांनी तुम्हा आम्हाला दिलेली आहे. 9000 वयांची ज्ञानेश्वरी माऊली ज्ञानोबारायांनी तुम्हा आम्हाला दिलेली आहे. पण एक तरी ओवी अनुभवावी. नका पूर्ण ज्ञानेश्वरी ऐकू बाबांनो, पण तुम्ही एक तरी ओवीचा अनुभव करा, एक तरी ओवी वाचा. नका तुमच्या घरामध्ये देवाचे फोटो आणू, पण बघा एक तरी ग्रंथ ज्ञानेश्वरीचा आपल्या घरामध्ये ठेवा. तुकाराम महाराजांचा गाथा किंवा आपला हिंदूंचा धर्मग्रंथ आपल्या घरामध्ये ठेवा, कारण काळाची गरज आहे.
पूर्वी मुलांना कळणार नाही की संत कोण होते, संतांनी काय कल्याण केलं. तुम्हाला सांगते बघा, प्रत्येक संतांचा उद्धार जगासाठी झालेला आहे. संत जाणारे निघून गेले, पण आपल्यासाठी खूप काही या ठिकाणी सोडून गेले हो, आपल्यासाठी खूप काही सोडून गेले. संतांनंतर पुन्हा असं कुणीच जन्माला येणार नाही जो आपल्याला रस्ता दाखवेल, जो आपल्याला मार्ग दाखवेल. धर्माचे रक्षक छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला जायचे, कीर्तनामध्ये खाली बसून कीर्तन ऐकायचे. जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अधिकार खूप मोठा होता. तर तुकाराम महाराजांचा आपण आज अभंग घेतलाय ना, तुम्हाला सांगते त्यांनी सुद्धा देवाची खूप भक्ती केली. एवढे श्रीमंत माझे तुकोबाराय, एवढे श्रीमंत, एवढे श्रीमंत होते, पण ऐका, जोपर्यंत त्यांच्याकडे पैसा होता तोपर्यंत लोकांनी त्यांना सावकार म्हटलं, सावकार. ज्या दिवशी त्यांचा जीवनाचा पैसा संपला त्या दिवशी तुकाराम महाराजांची सावकारकी सुद्धा गेली. कर्जानं वाटलेलं होतं, व्याजानं दिलेलं होतं, पण अक्षरशः वह्या नदीमध्ये फेकून दिल्या, टाकून दिल्या आणि हरिनामाचं भजन केलं. बघा, प्रत्येक माणसाला विरोधक असतो, पण संतांना सुद्धा विरोध केला गेला. माझे माऊली ज्ञानोबाराय, काय माझ्या माऊली ज्ञानोबारायांचा अधिकार तुम्हाला सांगावा ऐका. अगदी लहानसे माऊली ज्ञानोबाराय इंद्रायणीच्या काठावर आंघोळ करण्यासाठी माऊली ज्ञानोबाराय सकाळ सकाळी जातात. मुखामध्ये हरीचं भजन आहे. इंद्रायणीच्या काठावर माझे माऊली ज्ञानोबाराय गेलेले आहेत. आंघोळ करणारच, तेवढ्यात विसोबा खेचरांनी बघितलं. माझ्या माऊली ज्ञानोबारायांना सांगितलं, अरे अरे तू संन्यासाचा मुलगा आहे, तुला या पवित्र नदीमध्ये आंघोळ करण्याचे अनुमती नाही, तू पवित्र इंद्रायणीचं पाणी गढूळ केलं, असं माझ्या माऊली ज्ञानोबारायांना म्हणू लागले विसोबा खेचर. डसा डसा माऊलींच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. काठी होती त्यांच्या हातामध्ये. माझ्या माऊली ज्ञानोबारायांना काठीनं मारतायत. माऊलींचे डोळे पाणावलेले आहेत, अंगावर वळ उमटतायत, माझ्या माऊलींचे अंगावर वळ उमटतायत, पण काहीच न बोलता माझ्या माऊलींनी सहन केलं. एवढ्याने विसोबा खेचरचं पोट भरलं नाही तर जवळच ब्राह्मणाची मुलं खेळत होती. महाराज ऐका ना दादा, जवळच ब्राह्मणाची मुलं खेळत होती. त्यांना बोलून घेतलं आणि सांगितलं, अरे मारा या ज्ञानाला, या ज्ञानानं देवाची पवित्र इंद्रायणीचं पाणी गढूळ केलं, मारा या ज्ञानाला. अक्षरशः माझ्या माऊलीच्या अंगावरचे कपडे फाडले, चिखलामध्ये माझ्या माऊली ज्ञानोबारायांना टाकलं. नको नको ते घाण शब्द माझ्या माऊलीला बोलू लागले. माझी माऊली रडत रडत सिद्धपीठापर्यंत येऊन पोहोचली. सिद्धपीठामध्ये आल्यानंतर माऊली आईला आवाज देतात, आई, जशी वासराकडे गाय धावत जावी ना माय, तशी माऊली ज्ञानोबारायांची आई रुक्मिणी माता माऊलींजवळ धावत आली. ज्ञानोबारायांना कुशीत घेतलं, म्हणू लागली, ज्ञाना अरे माझ्या बाळा, सांग ना बाळा, तुला कोणी मारलं? खेळताना पडलास का ज्ञाना? घसरून पडलास का ज्ञाना? बोल माझ्या बाळा, तुला काय झालं? ज्ञानोबारायांनी आईला घट्ट मिठी मारावी, आईजवळ हृदय व्यक्त करावं, आईला सांगावं, आई मी जन्माला आलो हा माझा दोष आहे, का मी तुमच्या पोटी जन्म घेतला हा माझा दोष आहे? सांग नाही माझा काय दोष आहे? हा समाज माझा स्वीकार का करत नाही? अगं आई सांग ना, हा समाज माझा स्वीकार का करत नाही? हा समाज आम्हाला त्रास का देतो? आई सांग ना. रुक्मिणी मातेचे डोळे ढसा ढसा भरून आले. माय ऐका, आई ही आई असते, आईची जागा जीवनामध्ये कोणीच घेऊ शकत नाही. रुक्मिणी मातेने घडलेला प्रसंग विठ्ठलपंतांना सांगावा. विठ्ठलपंत घरी आले, तांब्या भरून द्यावा, सांगावं की धनी अहो हातपाय धुवा, तुम्हाला जेवायला वाढते. रुक्मिणी मातेनं आपल्या धनीला सांगावं, ऐका ना, ज्ञाना रडत रडत घरी आला. विसोबा खेचर दादांनी त्याला खूप मारलं. धनी ऐका ना, ज्ञाना रडत रडत घरी आला. मावशींनो ऐका, या जगामध्ये देवाला सुद्धा त्रास झाला तर आपण कुठे आहोत? देवाने सुद्धा त्रास सहन केला तर आपण कुठे आहोत? आपण उगीच म्हणतो की यानं मला त्रास दिला, यानं मला त्रास दिला. 50 प्रकारचे स्टेटस आपण आपल्या मोबाईलवर लावतो. ऐका, स्टेटस लावून काही फायदा नाही हो. वरच्या भगवंताकडे मोबाईल नाहीये जो आपले रोजचे भक्तीचं स्टेटस बघेल, त्याच्याकडे मोबाईल नाहीये. पण तो रोज आपल्याला बघतोय की जीवनामध्ये किती वाईट वागतायत, जीवनामध्ये किती लोकांचं वाटोळ करतायत, किती लोकांचा वाईट विचार करतात. ऐका, जीवनामध्ये सगळं करावं मायबाप, हात जोडते, कधी कोणाचं वाटोळ होईल अशी मती आपल्या मनामध्ये आणायची नाही, अशी नीती आपल्या हृदयामध्ये आणायची नाही. उलट म्हणायचं, बाबा तुझं चांगलं हो, तुझ्या मागे माझं सुद्धा चांगलं हो, ही भावना आपण ठेवायची. माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलेला प्रसंग रुक्मिणी मातेनं विठ्ठल पंतांना सांगावा. विठ्ठल पंतांनी जेवण सुद्धा करावं नाही हो, जेवण सुद्धा केलं नाही माझ्या विठ्ठल पंतांनी. ज्ञानोबारायांजवळ गेले, ज्ञानोबारायांच्या डोक्यावरून हात फिरवला. माझ्या बाळा ज्ञाना, 5 वर्षाची मुक्ताबाई आहे, तिला आपल्या कुशीत घेतलं, डोळ्यामध्ये अश्रू आहेत आणि म्हणतायत की देवा खरोखर रे आमची शिक्षा आमच्या बालकांना देऊ नकोस. विठ्ठल पंतांनी सकाळ सकाळी पैठणकरांकडे धाव घ्यावा, सभामध्ये सांगावं की ऐका ना पैठणकर, चूक आमची आहे ना, समाजाने आमच्या पोरांना त्रास द्यायला नको, आमच्या मुलाचा सांभाळ समाजाने करायला हवं, त्याच्यासाठी जे करावं लागेल ते करायला मी तयार आहे. ऐका, एक बाप असतो जो आपल्या मुलाचं सगळं दुःख सहन करतो, एक आई असे जी आपल्या मुलाची चूक आपल्या पोटामध्ये घालते. दादांनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, या जगामध्ये मायबाप सोडले ना तर आपलं कोणीच नाहीये, कुणीच कोणाचं नाहीये, मायबापांनंतर कुणीच कोणाचं नाहीये. म्हणून तुम्हाला सांगते की जीवनामध्ये पैसे कमवू नका, पण डोक्यावर हात फिरवणारे मायबाप इतके सुखात ठेवा ना, इतके सुखात ठेवा की मायबापाला सुद्धा वाटलं पाहिजे की खरंच देवा आम्ही कमवलं की आम्ही अशी अनमोल मुलं जन्माला घातली, आमचा जन्म सफल झाला. सध्याची परिस्थिती एवढी अवघड झाली महाराज, अहो काय सांगू तुम्हाला, जे जे लोक नोकरीला आहेत ना, प्रत्येकाचे मायबाप आज वृद्धाश्रमामध्ये आहेत आणि शेतकऱ्याची मायबाप रुबाबामध्ये घरात बसून भाकर खातात. शेतकरी सारखं श्रीमंत या जगामध्ये कोणीच नाहीये, शेतकरी सारखा दानी या जगामध्ये कोणीच नाही. ऐका, जर एकदाचा शेतकरीने विचार केला ना की आता मला पीक कमवायचंच नाही, तर हे श्रीमंत लोक का नोटा खातील का नोटा? हो, शेतकरीपेक्षा श्रेष्ठ या जगामध्ये कोणीच नाहीये. बघा, साधा दुकानावर काम करणाऱ्या माणसाला जर विचारावं, त्याची छोटीशी टपरी असते, त्याला जर विचारावं दादा तुम्ही काय काम करता, तर तो सांगतो की हा माझा बिझनेस आहे. काय हे छोटंसं दुकान आहे ना, हे माझं बिझनेस आहे. ऐका, 10-10 रुपयाच्या गोळ्या चॉकलेट देणाऱ्याचं दुकान जर बिझनेस झालं तर एका एका कणापासून एवढं मोठं पिकाचं उत्पन्न कमवणारा शेतकरी किती मोठा बिझनेसमॅन असेल बरं का. शेतकरी आपल्याला कधीच कमी समजायचं नाही की आमच्याकडे प्रॉपर्टी नाही, आमच्याकडे नोकरी नाही. तुम्हाला व्यासपीठाच्या गादीवरून सांगते, पुढचा येणारा काळ असा राहील ना की नोकरीवाला लोक विचारणार नाही, पण शेतकऱ्याच्या घराजवळ रांग लावल्याशिवाय राहणार नाही. हो, कारण शेतकरी जगाचा पोशिंदा आहे. आपण धान्य कमवतो म्हणून त्यांच्या पोटामध्ये अन्न जातं. आपण इकडं बनवतो, आपण इकडं रात्रीचा दिवस करतो, राब राब राबतो, कष्ट करतो, धरती मातेचं पोट आपण भरतो. अहो, ऊन येऊ, वारा येऊ, पाऊस येऊ, आपल्या पिकाचं नुकसान जरी झालं तरी हा बळीराजा पुन्हा पीक पेरतो, पुन्हा पीक पेरतो. का पेरतो? कारण आशा असते, नाही रे देवा आता नाही पण पुढे तरी माझ्या कष्टाला यश येऊ दे. ही धारणा मात्र एका शेतकऱ्यामध्ये असते मायबाप, फक्त एका शेतकऱ्यामध्ये असते. हो, भाग्यवान आहोत आपण की आपण काळ्या मातीमध्ये जीवन काढतोय. धावपळीचं जीवन आपलं नाही. पण ऐका ना, आपल्याबद्दल कितीही सांगितलं तरी माझ्या माऊलीचं जीवन चरित्र संपणार नाही. संतांना देखील त्रास झाला. विठ्ठल पंतांनी सांगितलं की पैठणकर सांगा ना काहीतरी, जे सांगणार ते करायला तयार आहे. पैठणकरांनी सांगावं की विठ्ठल पंत तुम्हाला तुमचा देह त्यागावा लागेल, देह त्यागावा लागेल. ही गोष्ट ऐकून विठ्ठल पंतांच्या पायाखालची जमीन घसरली, डसा डसा डोळ्यामध्ये अश्रू आले. म्हणू लागले, माझे 4 लेकरं आहेत, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई. माझ्या लेकरांना अजून काहीच माहीत नाहीये. समाज फार अवघड आहे देवा, खऱ्याचा समाज नाही, जग खऱ्या माणसाचं नाही हो, जग खऱ्या माणसाचं नाही. मावशींना ऐका, हो, ज्या माणसाची परिस्थिती गरिबीची असते ना, त्याच्या घराकडे कोणी ढुकून सुद्धा बघत नाही हो. पैसा बोलायला शिकवतो, पैसा हा बोलायला शिकवतो. भरलेला खिसा हा जग दाखवतो, पण रिकामा खिसा जगातली माणसं दाखवतो. पैसे राहतात तोपर्यंत 50 लोक आपल्या मागोमाग फिरतील. ज्या दिवशी आपला पैसा संपतो ना, रक्ताची का असे ना, आपल्यासोबत 2 पाऊल चालायला सुद्धा लाज वाटते मावशींनो, लाज. पैसाच्या मागे कधीच लागू नका.
माझे माऊलीने कधीच पैसा पैसा केला नाही, पण ऐका ना, आपल्याला त्या ठिकाणी ज्ञानेश्वरी देऊन गेले. वयाच्या 16व्या वर्षी माझ्या माऊलीने देह त्यागून दिला, समाधी घेतली. ज्यावेळेस लोकांनी माझ्या माऊली ज्ञानोबारायांना त्रास दिला ना, त्यांना खाण्यासाठी सुद्धा काहीच दिलं नाही हो. ऐका, विठ्ठलपंत घरी आले, रुक्मिणी माता जवळ बसली. विठ्ठलपंत रडतायत, रुक्मिणी मातेला सांगतायत की अगं रुक्मिणी ऐक ना, मी घरी येणार नव्हतो, पण एक वेळेस मला वाटलं की माझ्या लेकरांना बघावं. एक वेळेस मला असं वाटलं की माझ्या लेकरांना, माझ्या 5 वर्षाच्या मुक्ताईला मी माझ्या कुशीत घ्यावं, माझ्या लेकरांना प्रेम करावं, कारण याच्यानंतर त्यांना बाप कधीच दिसणार नाही. ज्या दिवशी आपला बाप निघून जातो ना, त्या दिवशी आपल्याला समजतं की जोपर्यंत बाप घरात असतो तोपर्यंत घराला काय घर पण असतं, जोपर्यंत माय घरात असते ना तोपर्यंत घराला काय सुख असतं हे फक्त मायबाप आहेत ना तोपर्यंत कळेल. ज्या दिवशी मायबाप निघून गेले ना दादा, कोणीच ढुंकून सुद्धा पाहत नाही, कोणीच ढुंकून पाहत नाही. ऐका, माझे माऊली ज्ञानोबाराय विठ्ठलपंत त्यांच्याजवळ गेलेले आहेत, डोक्यावरून हात फिरवत आहेत. रुक्मिणी माता म्हणते, ऐका ना स्वामी, 9 महिने 9 दिवस मी माझ्या लेकरांना माझ्या गर्भात वाढवलंय, माझ्या कुशीत वाढवलंय, म्हणून मी सुद्धा माझ्या लेकरांसाठी देह त्यागणार आहे. दोघा पती पत्नीने विचार केला, मावशींनो ऐका, सकाळ सकाळी पहाटे 4 वाजता ब्रह्ममुहूर्तावर निघून गेले, पत्र लिहून गेले की निवृत्ती माझ्या लेकरांचा सांभाळ कर. आणि माऊली ज्ञानोबारायांसाठी लिहून गेले की ज्ञाना तू माझ्या लेकरांची माय हो माझ्या ज्ञाना. पण ऐका ना, ज्ञानोबाराय नुसते त्यांच्या भावांची माय झाली नाही, तर अख्ख्या विश्वाची माय माऊली ज्ञानोबाराय झाली. हा अधिकार माझ्या माऊली ज्ञानोबारायांचा आहे. अख्खं विश्व आज माझ्या माऊली ज्ञानोबारायांना माऊली या नावानं पुकारतो. ऐका, उगीच म्हटलं जात नाही, ज्ञानबाई माझी अनाथाची माय,
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदितसे, एका जनार्दनी पाय वंदितसे, न पाय यासी कुणाचा विचार, न पाय यासी कुणाचा विचार.
ऐका ना दादा, नाथ महाराज सुद्धा माझ्या माऊली ज्ञानोबारायांना धन्यता देतात की ज्ञानोबाराय तुम्ही धन्य आहात. ज्ञानोबाराय, ज्ञानोबाराय तुमचे चरण वंदितो, तुम्ही धन्य आहात ज्ञानोबाराय. एवढं कष्ट सहन करून सुद्धा ज्ञानोबाराय तुम्ही डगमगले नाही, तुम्ही खरोखर धन्य आहात. ऐका, आई वडिलांनी निघून जावं, आई वडिलांनी निघून जावं, आई वडिलांनी त्या ठिकाणी निघून जावं. मावशींनो, आई वडिलांनंतर लेकरांचे काय हाल होतात हे त्यांनाच समजेल ज्यांचे मायबाप जीवनामध्ये जिवंत नाहीत. ऐका, 2 दिवस लेकरं उपवाशी बसलेली आहेत. तिसऱ्या दिवशी मुक्ताबाईंना सांगावं, ज्ञाना दादा, अरे ऐक ज्ञाना दादा, मला भूक लागली रे. ज्ञानोबारायांनी मुक्ताईचं ऐकावं, 2 दिवस आपली बहीण पाण्यानं पोट भरते. झोडी बांधली, झोडी निघाली मधुकरी भिक्षा मागायला. घराघरात ज्ञानोबाराय जातात, माऊली माऊली म्हणून आवाज देतात. ज्ञानोबारायांना बघून बघून लोकांनी दारं बंद करावी. माझे माऊली ज्ञानोबारायांना बघून बघून लोकांनी दारं बंद करावी. आणि 2-4 घरी जर पीठ मिळालं ते पीठ सुद्धा विसोबा खेचर काकाने आपल्या पायानं जमिनीमध्ये तुडवून द्यावं. पिठावर पाय ठेवा. पिठावर पाय यासाठी देतात की पुन्हा ज्ञानोबाने हे उचलून आपल्या घरी आपल्या भावंडांना खाऊ देऊ नये यासाठी पिठावर पाय ठेवतात. माऊलीच्या डोळ्यामध्ये अश्रू आले, माऊलीने हात जोडले, निघून गेले सिद्धपीठामध्ये, दार बंद करून घेतलं ज्ञानोबारायांनी. मुक्ताबाई विनवण्या करते, ज्ञानदादा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. त्यावेळेस अभंगाची रचना झाली, योगी पावड मनाचा, साहे अपराध जनाचा, विश्व रागे झाले वणी, संती सुखे व्हावे पाणी.
जनाचा सुखे व्हावे पाणी.
त्यावेळेस अभंगाची रचना झाली. ज्ञानोबारायांना विनवणी करते मुक्ताबाई, ज्ञानदादा ताटी उघडा ना ज्ञानेश्वरा, मला भूक नाही लागली ज्ञानदादा, पण दार उघड माझ्या भावा, दार उघड माझ्या भावा. हो, याला म्हटलं जातं समाजाने दिलेला त्रास. त्यावेळेस माझ्या माऊली ज्ञानोबारायांना खाण्यासाठी दिलं नाही, पण आजची ऐका, आजची घटना ऐका. आज आळंदीमध्ये माझ्या माऊलीचं दर्शन घेतल्याशिवाय आळंदीतला एकही मनुष्य पाणी सुद्धा ग्रहण करत नाही. हे कमवलं माझ्या माऊली ज्ञानोबारायांनी. ही खरी श्रीमंती कमवली माझ्या ज्ञानोबारायांनी. आज अख्खं जग आळंदीमध्ये जातं माऊली ज्ञानोबारायांचं दर्शन घेण्यासाठी. माऊली म्हणून माझ्या माऊली ज्ञानोबारायांना आवाज देतो अख्खं जग, कारण ती आज अनाथाची माय झालेली आहे, अख्ख्या विश्वाची माय झालेली आहे माझी माऊली ज्ञानोबाराय. माऊलींचं दर्शन घेण्यासाठी 2-2 दिवस, 3-3 दिवस भर पावसामध्ये भर उन्हामध्ये रांगेमध्ये उभी राहणारी लोक त्यावेळेस त्रास दिला ना माझ्या माऊलीला, तरी सुद्धा माझ्या माऊलीने कोणाला काहीच म्हटलं नाही, तरी सुद्धा सगळ्यांनी आपली माय कुशीत घेते, सगळ्यांना जवळ घेते. हा अधिकार आहे हो संतांचा, हा अधिकार आहे संतांचा. संतांनी आपल्यासाठी खूप कमवलंय, संतांनी आपल्यासाठी खूप केलेलं आहे. आपण फक्त एक करा, आपण फक्त त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करा, तेव्हाच आपल्याला संतांची ओळख होईल, तेव्हाच आपल्याला वारकरी संप्रदायाची खरी ओळख होईल. जेव्हा आपण संतांच्या दाखवलेल्या मार्गावर चालू, ज्ञानेश्वरी सारखा पवित्र ग्रंथ आपल्या घरामध्ये ठेवू ना माय, तेव्हाच आपल्याला ज्ञानोबारायांचं अस्तित्व समजेल, ज्ञानोबारायांचा वास आपल्या घरामध्ये राहील, निवासस्थान आपल्या घरामध्ये राहील. म्हणून म्हणतात ना, घरोघरी ज्ञानेश्वरी, प्रत्येकाच्या घरामध्ये ज्ञानेश्वरी असलीच पाहिजे. म्हणून महाराज सांगतात की बाबांनो, देवाला साठवा. अभंगाच्या तिसऱ्या.